नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आपल्या पाटील डेअरी फार्म आज एकच नंबर टॉप ब्रीडच्या एकूण पाच मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झालेल्या आहे. पाचही गाय एका व्हिडिओमध्ये. समोरच्या व्हिडिओमधल्या जोड्या दोन्ही दुसऱ्या दुसऱ्या झोप्याचे सहा सात दात कावडी, दोन्ही दुसऱ्या दुसऱ्या झोप्याचे सहा सात दात करे. दोन्ही कावडी मागच्या आपल्याला बावीस बावीस लिटर प्यायला, दोन्ही कावडी बावीस बावीस लिटर प्यायला. आता दुसऱ्यांदा आहे. एकदम टॉपच्या एकदम टॉपच्या मोठ्या मापाच्या कालवडी. साडेपाच एक नंबर, साडेबारा एक नंबर कालवडी. दोन्ही कावडी बावीस बावीस लिटर पिळायला. आता दुसऱ्यांदा एकदम टॉपच्या एकदम टॉपच्या एकदम बिग साईजच्या कालवडी, एकसारखे बच्चे दोन्ही एकदम टॉपच्या. दोन्ही कावडी बावीस बावीस लिटर पिळायला दुसऱ्यांदा आहे. राहू दे उभे. एकदम टॉपच्या कालोडी, दहा दहा दिवसाच्या कच्च्या कालोडी, एकदम बिग साईजचे बच्चे दोन्ही पण. सडपारंबीत एक नंबर, चेहरा पट्टीत एक नंबर, दोन्ही कालोडी एकदम टॉपच्या, एकदम पॅचचे दोन्ही एकसारखे, एकदम मापाच्या कालोडी दोन्ही पण. सडपारंबी दोन्ही एक नंबर, सडपारंबी एक दोन्ही एक नंबर, एक नंबरचा जोड. हे पहा शेतकरी मित्रांनो, हे दोन नंबरचा जोडा. ही इकडची गाय ती बावीस तेवीस लिटर पिळली व इकडची काढ अठरा लिटर पिळली. आता दुसऱ्यांदा दोन्ही सहा सहा दात. ही ताजी खाली झालेली, खाली कालोड, आज पाठी होईल दहा बारा दिवस बाकी. जार बीर एकदम कंप्लीट पडला घ्यायचा होईल दहा बारा दिवस बाकी. एकदम टॉपच्या कालोड दोन्ही एकदम टॉपच्या आहे. दोन्ही कालोड एकदम पॅचच्या. एक अठरा पेल, एक तेवीस पेल, एक अठरा पेल, एक तेवीस पेल, एकदम टपच्या, एकदम टॉपच्या. सडपान एक दोन्ही कालोड एक नंबर, सडपान दोन्ही कालोड एक नंबर. उभे राहू दे. सडपान दोन्ही एक नंबर, दोन्ही दांडक्या मापाच्या दारांना. ही ताजी खाली झालेली, मागच्या आपल्याला अठरा लिटर पिळली. हिच्या खाली कालोड एकदम टॉपची कालोड होईल हे बेसमध्ये एकदम टॉपची. सडपारंबे शिराद्वारा एक नंबर आहे. खाली एक नंबर कालोड, ताजी खाली पाठी खाली आलेली, खाली कालोड. माझा आपला अठरा पेल, हा दुसऱ्यांदा होई. मागच्या आपल्याला तेवीस लिटर पिळली, हा दुसऱ्यांदा आहे. एकदम टपची गाय, एकदम टपची गाय आहे. दोन नंबरचा जोड. हे पहा शेतकरी मित्रांनो, पहिलं रूख चार दात मोठ्या मापाची कालोड. पहिलं चार दात आठ दिवस बाकी. पहिलं चार दात कालोड आठ दिवस बाकी आहे. पहिलं चार दात आठ दिवस बाकी. एकदम टॉपची कालोड आहे, एकदम बिग साईजची कालोड, एकदम बिग साईजची कालोड, एकदम मोठ्या मापाची कालोड आहे, एकदम मोठ्या मापाची. चार चारच दात, दाताला चारच दात, एकदम मोठ्या मापाची कालोड. सडपाला एक नंबर, एकदम भाद्या आणि कालोड मोठ्या मापाची. फेस क्वालिटी एकच नंबर कालोडीची. पाच नंबरची कालोड एकदम टॉपची. साईट पारून आठ दिवसाची कच्ची कारोड, अजून आठ दहा दिवसाची. हाय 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 पॅचचं असरी. हे पहा शेतकरी मित्रांनो, एक नंबरचा जोडा. या दोन्ही बावीस बावीस लिटर पिळायला, या दोन्ही बावीस बावीस लिटर पिळायला. एकदम टॉपच्या कालोडी, एकदम टॉपच्या कालोडी. हे पहा शेतकरी मित्रांनो, दोन नंबरच्या जोड्यामधली तेवीस येईल आज दुसऱ्यांदा होई. पहिलं कालोड चारदा. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करण्यासाठी जसले त्यांनी आपले पाटील डेअरी येऊन खरेदी करा. सर्व गाय एकदम टॉपच्या आहे, बावीस तेवीस लिटर पिळायला. धन्यवाद.